नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. बधिरमूक विद्यालय बार्शी येथे सोलापूर जिल्ह्याचे नेतृत्व माजी आमदार प्रशांतजी परिचारक यांचा वाढदिवस साजरा. इंडियन रेड क्रॉस सोसायटी बधिरमूक विद्यालय बार्शी येथे प्रशांतजी परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त the Pandharpur Urban Co-op Bank शाखा बार्शी येथील सेवक वर्ग यांच्याकडून वसतिगृहास अन्नधान्य वाटप करण्यात आले. यावेळी the Pandharpur Urban Co-op Bank शाखेचे मॅनेजर विशाल तपकिरे व उमेश कारंजकर हे उपस्थित होते. प्रशांतजी परिचारक यांना वाढदिवसानिमित्त विद्यालयातील वैभव बुटेंनी प्रशांतजी परिचारक यांचे स्केच छायाचित्र विशाल तपकिरे व उमेश कारंजकर यांना भेट दिले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत मुळेंनी शाळेची माहिती सांगितली व विशाल तपकिरे, उमेश कारंजकर यांनी विद्यार्थ्यांची शिकण्याची पद्धत, कर्णबधीर मुले कशा प्रकारे शिक्षण घेतात व शिक्षक कशा प्रकारे शिकवतात हे स्वतः वर्गाची पाहणी केली व विद्यार्थ्यांसोबत गप्पा मारल्या आणि विद्यार्थ्यांसोबत फोटो काढले. विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या व काही मदत लागल्यास सहकार्य करू असे म्हटले. सर्व विद्यार्थ्यांनी प्रशांतजी परिचारक यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेतील शिक्षक स्पीच थेरपिस्ट अमोल गवारे, सुधाकर अंधारे, सुनील पवार, बसवंत इटकर, वैभव बुटे, राहुल वाणी, सपना डोंगरवार, मंजुषा काटकर, सुषमा जाधव, अश्विनी जगताप हे उपस्थित होते.
राखी कुठे लिहिली राखी? आपण चित्र केलं की नाही आपण इथं? ही काय केलंय? राखी, बरोबर आहे की नाही? राखी. हा हा सण कुणाचा आहे रे? बघा, इथं चित्र केलं आपल्याकडे. ही कोण आहे? बहीण. बोला, शब्द लिहिला इथं काय लिहिलंय? बहीण, बहीण, बरोबर. बहिणीला आणखी काय बोलतो आपण? दुसरं नाव ताई. बोला, ताई, ताई. आणखी काय बोलतो बहिणीला? छोटे असल, मोठे असल, दीदी, दीदी. हे कोणाला बोलतो आपण सगळं? त्या बहिणीला, बरोबर. ही बहीण काय करणार आहे? राखी कुणाला बांधणार आहे? दुसऱ्याला बांधणार नाही. भावाला. भावाची नाव आहे त्याला. कोणाला बांधणार आहे? भाऊ. बोला सगळे, भाऊ. भाऊ कुठे आहे? हा इथं बसलाय पाठावर, हे की नाही? कोण आहे? भाऊ, बरोबर, भाऊ. अजून काय म्हणतो आपण भावाला? दुसरा शब्द इथं दिला आपण छान, दादा, दादा. छान बोला की, ऐकायला ह्यांना ऐकायला नसेल. दादा, दादा. छान नाही आला. दादा. हा, आणखी काय म्हणती बहीण भावाला? मग आणखी ही कोण आहे? भैया, भैया. जन्नत क्या बोलते भाई? भैया, भैया बोलते का नाही? हा, मग बहिणीला काय काय बोलतो आपण? बहीण, ताई, दीदी, बरोबर की नाही? बहीण, बहिणीला हे बोलतो आपण आणि.